पण माझ्याकडून जेवढं करावं करायचं तेवढं मी करणार. शिक्षणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर संपूर्ण माझं प्रोजेक्ट पाहिजे तुम्ही उद्या या, तुम्हाला दाखवतो. पाच जिल्ह्याकरता एक ॲग्रिकल्चर कॉलेज नाही, ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी सँक्शन करतात. सातारसारख्या ठिकाणी ज्या पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना कित्येक वेळा एक दोन तीन, शेवटी मी दमलो, कंटाळलो. अहो म्हणलं बाबा प्लीज सही करा म्हणलं, जागा कुठे? आपल्या जिल्ह्यात शासनाच्या भरपूर जागा आहेत, रोजगार उपलब्ध होईल, मोठं एज्युकेशनचे दालनं ह्या ठिकाणी उघडे खुले होतील का तुम्ही? आणि मी स्वतः सांगेन की हे सर्व पृथ्वीराज बाबांनी केलं, आदरणीय पृथ्वीराज बाबांनी केलंय आणि ह्या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीला नाव हे तुमचं देण्यात यावं. नाही सही. ज्यावेळेस ते संपूर्ण त्यांना सांगितलं तुमच्या आता कॉन्टॅक्ट संपूर्ण दिल्लीत आहे, तुम्ही पंतप्रधान कार्यालयाचे त्यावेळेस ते हे होते, म्हणजे कार्यालयाचे मंत्री होते, म्हणजे खऱ्या अर्थाने जे त्या फाईल बाबांनी जे ते त्यांचं ऑफिस जे फाईल पुटअप करतं त्याच्यावरती पंतप्रधान सह्या करतात. म्हणजे आपल्याकडे I I टीचा प्रोजेक्ट आणा, I I एमचा आणा, का कुणाष्ट शपथ कळालं नाही का एवढा त्यांना काय म्हणजे सही करता येत नाही का का पण त्यांनी सहीच केली नाही.
अ, बाबा, अ, उदयनराजेंनी तुमच्यावर अशी टीका केली की अ, मी पृथ्वीराज चव्हाणांच्याकडे मुख्यमंत्री असताना कृषी कॉलेजसाठी अम, मागणी केली होती, पण त्यांनी अ, जागेचं कारण सांगत त्या ह्याच्यावर सही केली नाही. त्यांना सही येत नाही का त्यांनी सही केली नाही?
आता सही येत नाही हे एक सुद्धा कारण खरं असू शकेल, कारण आता ते महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. पण असं आहे की माझी इच्छा होती की सातारा जिल्ह्यामध्ये सरकारी कृषी कॉलेज व्हावं आणि ते मग आम्ही यशवंतराव चव्हाण जन्मशताब्दीच्या निमित्ताने कराडला केलं. आता हा विषय काय होता मला आता इतकं आठवत नाही, पण हे काही कारण असू शकत नाही आहे. आणि त्यांचं खाजगी कॉलेज होतं का सरकारी कॉलेज होतं, जागा त्यांच्याकडे होती का, जागा तर असलीच पाहिजे. तर त्यामुळे मग सरकारी जागा पण द्या आणि मला कॉलेज द्या, खाजगी कॉलेज द्या, असं जर मागणी असेल तर मग ती वेगळ्या पद्धतीचा विचार होतो.